नमस्कार, मी सचिन दोनगहू. अ, मी अ, सचिन दोनगहू, अ, शिवशाही प- संघटनातर्फे अ, लाईट हाऊस मार्फत मी एक अ, स- कार्यक्रम आयोजित केला होता, नोकरी मेळावा चिंचवडमध्ये. तर यासाठी मी क खूप क कटिबद्ध असे प्रयत्न केले की ज्या आजकालच्या पिढीला ज्या प्रकारे प- वाईट वळणावरती त्यांचं जे लक्षणं जाताना दिसतात, क्रिमिनल ऑफेन्सकडे त्यांचं प- लक्ष केंद्रित होतं, त्या अनुषंगाने त्यांना एक अ, चांगलं प परिवर्तन त्याच्यामध्ये घडवण्यासाठी तर मी एक अ, मोलाचा एक वाटा घेण्याचा प- प्रयत्न केला की त्यांना नोकरी हा एक त्यांना एक पर्याय म्हणून मी त्यांच्यासमोर आणून ठेवला. तर मी तो लाईट हाऊस मार्फत त्यांच्यापर्यंत घरोघरी जाऊन त्यांना त्या लाय प- नोकरी नोकरी संदर्भात त्यांना माहिती दि- दिली. तर व मी आज आठ आठ तारीख शनिवारी आज माझा कार्यक्रम संपन्न झाला. तर त्या अनुषंगाने भरपूर अ, सामाजिक कार्यकर्ते किंवा युवा नेते कार्यक्रम घेत असतात, पण मला हा कार्यक्रम उचित का वाटला की मी आज पाहिलं की बाबा आज ज्या प्रकारे एक क्रिमिनल गोष्टी घडत चाललेल्या आहेत आणि जी आपली आजची जनरेशन जी प- वाया चाललेली आहे असंच म्हणता येईल, ज्या पद्धतीने वाया चाललेली आहे, कारण का तर पहिली गोष्ट त्यांना प्रथम ज- काम नाहीये आणि रोजगार म्हणजे रोजगार मु- मुळामध्ये नाहीये. आज मार्केटमध्ये पाहिलं तर आपल्याला काम भरपूर आहे, पण ते जे मुलं आहेत त्यांना कोणी चालना देण्यासाठी कोणी जात नाहीये किंवा त्यांना ते प- पूर्णतः माहिती कोणी देत नाहीये. त्याच्यामुळे ते मुलं कसे एक अपयशी राहतात. मी लाईट हाऊसचं मनापासून आभार व्यक्त करतो. अ, प्रतीक सर, प्रतीक वाघमारे यांचं खूप मनापासून आभार करतो, कारण की जर अ, यांना मी प्रथमतः भेटलो की मला काहीतरी नवीन करायचं आहे आजकालच्या पिढीसाठी, तर त्यांनी मला हे एक अ, याची आयडिया दिली की बाबा अ, आपण नोकरी मेळावा घेऊ शकतो, बाबा आमचं एक लाईट हाऊस आहे आणि त्याच्यामार्फत आपण अ, इतर बेरोजगारांना आपण नोकरी अ, मिळवून देऊ शकतो. मग त्यांनी मला सुदर्शन सरांशी भेटवलं. सुदर्शन सरांचा एवढा छान रिस्पॉन्स मला आला की अप्रतिम. त्याच्याबद्दल बोलणं ख- खरंच खूप कमी पडेल की त्यांनी मला पूर्ण च- छोट्या गोष्टीपासून ते मोठ्या गोष्टीपर्यंत पूर्णपणे सपोर्ट केला. माझ्या काही स्लम एरियामध्ये ते स्वतः येऊन व्हिजिट केले, डोअर टू डोअर लोकांना सांगितलं, माहिती सांगितली प्रत्येक गोष्टीची की नोकऱ्या कशा कशा पद्धतीच्या आहेत.